हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? होप तुम्ही सगळे खूप मस्त असाल. ओके, आता आजची सुरुवात आपली झालेली आहे कांदा किचनमध्येच, कारण की गृहिणीची ही सुरुवात मॉर्निंग आणि नाईट ही किचनमध्येच होत असते. असो, आता आपण काहीतरी तयारी चाललेली आहे आपल्या किचनमध्ये ऑलरेडी. हे माझी मम्मी करते आणि माझ्या मम्मीला जे हेल्प करायला येतात हाऊस हेल्प, त्या हेल्प करतायत माझ्या मदरला. ओके, तो हे झाले तयारी मसाल्याची. हा सगळा मसाला, कोथिंबीर आहे, लसूण आहे, टमेटो आहे, कांदा कट केलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. ही सर्व मसाल्याची तयारी झालेली आहे. आता आपण पाहू शकता ह्याच्यात आलंसुद्धा ॲड झालेला आहे. ही प्रॉपर मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे, जेणेकरून फोडणीसाठी कांदा पण कापलेला आहे आणि मसाल्यासाठी उभा कांदासुद्धा चिरून ठेवलेला आहे, टमॅटोसुद्धा चिरून ठेवलेला आहे. ओके, तर आता आपण बघूया हा मसाला कसा करतात. सर्वप्रथम आपल्याला तव्यामध्ये तेल थोडंसं टाकायचं आहे आणि त्या तेलामध्ये हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
आई स्फोट होईल इथे.
कांदा जेव्हा आपण परततो थोडासा बघा ब्राउनिश असा परतायचा आहे, थोडासा अजून डार्क झाला तरी चालेल, थोडासा जास्त एकदम करपवायचा पण नाही आहे आपल्याला कांदा. ओके, तर कांदा पहिला हा असा तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित हा बघा ब्राऊन कलर झालेला आहे कांद्याचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे खोबरं. इथे आम्ही सुक्खं खोबरं यूज केलेलं आहे आणि ते जास्त प्रमाणात नाही घेतलेलं आहे, थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे खोबरं, कारण खोबऱ्याने युजली ॲसिडिटी वगैरे होते सगळ्यांना.
Goodiefoodieus कैची.
सो थोड्या प्रमाणात खोबरं घेतलेलं आहे. ते सुद्धा चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि थोडं ब्राऊन झाल्यानंतर you just have to remove it, म्हणजे तो तुम्हाला फक्त काढून घ्यायचं आहे. परत ते कांदा ज्याच्यामध्ये आपण काढला त्याच्यातच ते काढायचं आहे. ऑफकोर्स हा मसाला आहे तर सगळं मिक्स करायचंच आहे आपल्याला. सेकंड, आता ह्याच्यानंतर येतं आलं आणि लसूण. आलं आणि लसूणसुद्धा आम्ही फ्राय करून घेतो, because ना थोडीशी टेस्ट त्याची चेंज होते. थोडंसं तुम्ही तव्यावर परतून, फ्राय नाही म्हणू शकत आपण त्याला, फक्त परतून घ्यायचं तव्यावर. ज्याच्यामध्ये आपण कांदा आणि खोबरं भाजलं त्याच तव्यावर थोडंसं हलकं तेल असतं, तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे.
अद्रक हे भांडी बाथरूम घासलं विद्याने.
आणि जास्त वेळ परतायचं नाही आपल्याला, हे पण थोडा वेळ परतून आपल्याला बाहेर काढायचं आहे, करपवायचं नाही आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर आता आपण बघूया मसाला तर आपण नंतर करूच. आता सध्या आपण फोडणी घातलेली आहे, ती कशाची फोडणी आहे ते आपण ओळखून घ्या. तुम्ही काही व्हेज असेल डिश की नॉनव्हेज हे तुम्ही ओळखा.
विद्या, हे टेबलावर ठेवा तिकडे आणि मिक्सरचं भांड
ओके, तर हा पूर्ण मसाला रेडी आहे. आणि कांदा फोडणीमध्ये पहिलं तर कढीपत्ता, त्यानंतर कांदा, आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतरच टोमॅटो घालायचा.
तिने ठेवा टेबलावर.
याच्या मागचं एक सायन्स तुम्हाला सांगते. जर तुम्ही कांदा व्यवस्थित परता शिजायच्या अगोदर जर टॅमॅटो टाकला ना, तर टॅमॅटोचं जे बोलतात ना मॉइश्चर असतं ना, ते कांद्याला अजून म्हणजे कांदा कच्चाच राहतो बेसिकली, मला हे म्हणायचं आहे. जर टॅमॅटो तुम्ही अगोदरच टाकला ना कांद्यामध्ये, न शिजता कांदा, तर टमॅटो I mean कांदा कच्चाच राहतो. सो ते लक्षात घ्या. इथे आपली फोडणी होते तोपर्यंत आपण इथे बघूया. हा मसाला पूर्ण आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता त्याची पेस्ट बनवायची आहे. ही त्याची पेस्ट आहे, जी हा प्रॉपर मसाला बनला त्याची ही पेस्ट बनलेली आहे. ठीक आहे, आता आपण पुन्हा वळूया आपल्या फोडणीला. आता फोडणीला जर तुम्ही बघितलं की कांदा परत त्याच्यानंतर हे टाकलं होतं कढीपत्ता आणि टमॅटो. त्याच्यानंतर आपल्याला चिकन घालायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे चिकनमध्ये आणि चवीपुरतं मीठ, आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून अजून ऑफकोर्स चिकन शिजलं पाहिजे. सो चिकन जेव्हा शिजतं ना, शिजायला जेव्हा येतं तेव्हा ते तुटतं. ऑफकोर्स हे सगळ्यांना माहिती आहे, चिकन जेव्हा शिजायला येतं तेव्हा तुटतं, बट चिकन आपल्याला गळगळीत होऊन नाही द्यायचं आहे. हे असं असलं पाहिजे चिकन. ओके, तर हे चिकन जे आता मी जे दाखवलं ना तसं असलं पाहिजे, एकदम गुळगुळीत किंवा ते त्यांनी पूर्ण बोन सोडून दिलेले आहेत असं चिकन आपल्याला घ्यायचं नाही आहे, करायचं नाही आहे. कारण की आपण जी रेसिपी करतो त्याच्यामध्ये हाडं तोंडात नरड्यात अडकण्याची शक्यता असते. ओके, आता हे चिकन आपलं शिजलं ना, त्याच्यानंतर आपण हा जो वाटण केलं होतं कांद्या खोबऱ्याचं लसूण वगैरे टाकून, ते वाटण आपण टाकायचं ह्याच्यामध्ये आणि ते वाटण प्रॉपर शिजून जायचं. त्याच्याच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ऑफकोर्स आपल्याला जसं थिकनेस हवं त्याच्या हिशोबाने, आणि ते जसं शिजेल ते वाटण शिजून द्यायचं. ते वाटण शिजल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मसाला. आता कोणी मालवणी मसाला यूज करतं, कोण लाल तिखट यूज करतं, कोण काळा मसाला यूज करतं.
तिला आम्ही टॉयलेटला करंट.
आम्ही आहोत घाटावरचे, सो आम्ही युजली घाटी मसालाच यूज करतो.
सॉरी सॉरी सॉरी.
आमच्या इथे म्हणजे माझ्या मम्मीकडे घाटी मसालाच यूज केला जातो.
थांबायचं का?
सो तुमच्या चवीनुसार तुम्ही तो यूज करू शकता, because घाटी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, खोबरं वगैरे सगळंच असतं. सो बेसिकली तुमच्या चवीनुसार तुम्हाला घाटी मसाला त्याच्यामध्ये टाकायचा. तर माझ्या मम्मीला हे मस्त स्पायसी वगैरे आवडतं आणि एकदमच स्पायसी नाही करत आम्ही, बट येस ऑफकोर्स. आणि आमच्या मसाल्यामध्ये मेन म्हणजे लवंगी मिरची नसते, त्यामुळे तो मसाला एवढा स्पायसी नसतो, नॉर्मल असतो की बाबा ओके मीडियम टेस्टवाले जे आहेत ते खाऊ शकतात. ऑफकोर्स ज्यांना स्पायसी आवडतं त्यांना हे थोडं डल वाटतं.
हो ना साहब
ओके, तर हा मम्मीनी टोप घेतला होता एक, ज्याच्यामध्ये लेयर्स लावायचे आहेत. हे आपण बनवत होतो, बिर्याणीची रेसिपी चालू होती बेसिकली ही. आता हा भात तर आपला शिजलेला आहे ऑलरेडी, हा गरमागरम खमंग भात. त्याच्यानंतर ही तर्रीवाली आपली ग्रेव्ही आहे. आणि मम्मीनी जसं मी तुम्हाला बोलले, त्याला टोपाला मस्त तूप लावलं होतं, ते तूप पूर्ण टोपाला लावून घेतलं होतं. आणि आता हे लेयर लावते. आता ही आहे फर्स्ट लेअर जी आपली आली. लेयर्स व्यवस्थित लावायच्या, कारण की काय होतं ना, लेयर्स आपल्या आता फर्स्ट लेअर नंतर ही सेकंड लेअर आली आपल्या चिकन ग्रेव्हीची. हां, तर मी हे बोलत होती, लेयर्स आपण ना व्यवस्थित लावायच्या. व्यवस्थित नाही जर लावली ना, लेअर स्प्रेड नाही व्यवस्थित झाली तर काय होतं ना, कधी कधी एका साईडला चिकन ग्रेव्ही आणि चिकनची लेअरच नसते, चिकन पीसची लेअर नसते, आपल्याला फक्त भात भातच येतो. कधी कधी असं होतं बघा, आपण कोणत्या वेडिंगमध्ये किंवा वेडिंगमध्ये नसतं सहसा बिर्याणी, पण कुठे आपल्या फंक्शनला कोणाच्या गेलो तर ते बिर्याणीमध्ये कधी कधी असं होतं ना, नुसता भात भातच येतो. त्याच्यामुळे जेव्हा लेयर्स व्यवस्थित लागत नाहीत, व्यवस्थित स्प्रेड केलेल्या नसतात इव्हनली, तेव्हा तसं होतं. मग आपल्याला स्पेशली सांगावं लागतं, अरे मला थोडा मसाल्याचा पार्ट द्या, अरे मला थोडा सुका भात द्या. कधी कधी असं होतं की फक्त मसालाच आलेला असतो आपल्या प्लेटमध्ये. तर तसं व्हायला नको म्हणून आपला जो ग्रेव्ही आणि भाताच्या ज्या लेयर्स आहेत ना, त्या इव्हनली स्प्रेड करून घ्यायच्या, जे माझी मम्मी खूप सुंदररित्या करते. हे सगळं पूर्ण रेसिपी किंवा हे जे काय करते हे सगळं माझी मम्मी करते. तर ही आपले लेयर्स लावून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती तूप घालून घ्यायचं आहे आणि ते तूपसुद्धा इव्हनली स्प्रेड करायचं. ते पहा, माझी मम्मी थोडंसं चमच्यानी व्यवस्थित असं स्प्रेड करते, सो that you know ते थोडंसं वितळून आतमध्ये पण जातं आणि जेव्हा त्याची टेस्ट येते ना, आहा, अप्रतिम टेस्ट येते त्याची, काय सांगू तुम्हाला. आता ह्याच्यावरती ते लोक म्हणजे माझी मम्मी आणि अजून एक छोटूसा आमचा माझा मुलगा त्याच्यावरती घालतायत बिरिस्ता. आता बिरिस्ता म्हणजे काय, तर आपला जो कांदा असतो उभा चिरलेला, तो मस्त फ्राय करून घ्यायचा, क्रिस्पी फ्राय करून घ्यायचा अगदी, आणि मग तो त्या भातावर बिर्याणीवरती जो टाकलेला असतो ना कांदा, त्याला बिरिस्ता म्हणतात. किती जणांना हे माहिती होतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्कीच. आणि बिरिस्तासोबत तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता, इनफॅक्ट टाकली तर बरंच आहे. आम्हाला ना ते बिर्याणीवरती कलर बिलर फूड कलर टाकतात ना, ते अजिबात आवडत नाही. सो आम्ही बिर्याणी जेव्हा बनवतो तेव्हा आम्ही त्याच्यावरती बिरिस्ता आणि कोथिंबीरचा फुल ऑन त्याच्यावरती झपाटा असतो असं बोलू शकता तुम्ही. सो हे त्या लोकांनी व्यवस्थित स्प्रेड केलं, मस्त एकदम बिर्याणी तयार आहे आपली ही खमंग लुसलुशीत आणि टेस्टी बिर्याणी.
ती ही. खूप सुंदर बिर्याणी झाली होती ही आणि टेस्टी पण होती, अप्रतिम टेस्ट होती त्याची. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला सुद्धा तुम्ही प्रेस करा आणि like, share and comment. Thank you for watching my video.